नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. हो मित्रांनो, बांगलादेशमधून कांद्याच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी सध्याची एक अपडेट आली आहे, ज्यामुळे 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण 15 डिसेंबर नंतर कांद्याचा बाजारभाव हा बांगलादेशमुळे का बदलणार आहे आणि जो बाजारभाव 15 डिसेंबर नंतर बांगलादेशमुळे बदलणार आहे, मग असं काय घडले सध्या बांगलादेशमध्ये की ज्याच्यामुळे आता 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव? आणि हा जो बदल 15 डिसेंबर नंतर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये होणार, तर या बदलामध्ये मग नक्की कांद्याचा भाव वाढणार की मग घटणार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. आपल्या सर्वांना व्हिडिओ पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आपल्या सर्वांचं जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर चला मित्रांनो, आता बघूयात की नक्की बांगलादेशमध्ये काय घडले की ज्यामुळे 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे कांद्याचा बाजारभाव. बघा मित्रांनो, बांगलादेश सरकार आधीपासून काय म्हणत होतं की आम्ही कांदा आयात करणार नाही. पण झालंय याचं असं की आता बांगलादेशमध्ये कांद्याचा बाजारभाव हा या ठिकाणी आपण म्हटलं की आकाशाला भिडलाय, गगनाला भिडलाय, पण याही पेक्षा जास्त वाढलाय असं म्हणायला हरकत नाही. आजची परिस्थिती सांगतो, तिथं कांद्याचा बाजारभाव रिटेल मार्केटमध्ये 200 टाकाच्या वर गेलाय. याचा अर्थ लक्षात घ्या की मग आता 100 टाका म्हणजे जवळपास एक 75 रुपये, म्हणजे तिथं बाजारभाव किरकोळ बाजारामध्ये 150 रुपये प्रति किलोच्या वर गेलाय. आता बांगलादेशमध्ये एवढा बाजारभाव वाढला म्हणजे इथून पुढे जर आणखीन बाजारभाव वाढला तर तिथं प्रदर्शन सुरू होऊ शकतात. आणि हीच भीती बाळगून तिथल्या सरकारनं, तिथल्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी एक निर्णय घेतलाय, ज्या अनुसार आता 15 डिसेंबर नंतर भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी हा बांगलादेश करताना दिसणार आहे.
आणि याच्यासाठी आवश्यक असणारे जे IP परवाने ते सुद्धा सुरू झाले आहे. आता तुम्हाला सांगतो याचा इम्पॅक्ट देशातील कांदा दरावरती कसा पडणार. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की खरीप हंगामामध्ये आपल्याकडे कांद्याचं उत्पादन अगोदरच कमी झाले आणि त्याच्यामध्ये बांगलादेश सरकार 15 डिसेंबर नंतर कांद्याची आयात सुरू करणार, याचा अर्थ मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होणार आहे. दुसरीकडे भारताची कांदा निर्यात 15 डिसेंबर नंतर श्रीलंकेला सुद्धा वाढणार आहे आणि जे अरब देश आहेत तिकडे सुद्धा भारताचा कांदा बऱ्यापैकी जाणार आहे. म्हणजे ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर 15 डिसेंबर नंतर जर मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण झाला आणि बाजारभाव 2000च्या पुढे सरकून जर 2500 पर्यंत पोहोचले तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं या ठिकाणी आहे स्पष्ट मत. तर ही आहे मित्रांनो सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट की 15 डिसेंबर नंतर बांगलादेशची कांदा आयात प्रचंड प्रमाणात सुरू होईल आणि जसा जसा भारताकडून बांगलादेशला कांदा निर्यात होत राहील तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला जबरदस्त या ठिकाणी आधार मिळणार आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की ही तेजी तुम्हाला प्राप्त झाली की इथं थांबायचं नाही, तिथं आपला कांदा कमीत कमी 50% विका, बाकी 50% कांदा थोडी तेजी येईल म्हणून ठेवला तरी हरकत नाही. तर मित्रांनो ही सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट होती. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव मग कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.